Chaitra navratra हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण, जो दरवर्षी चैत्र महिन्यात साजरा केला जातो. हिंदू नववर्षाची सुरुवातही याच दिवसापासून होते, ज्याची सर्वजण वर्षभर वाट पाहत असतात. हा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यात नवीन आशा, आनंद, प्रगती आणि नफ्याच्या अनेक संधी घेऊन येतो. यावर्षी चैत्र नवरात्र 30 मार्च 2025 पासून सुरू झाले आहे, जी 6 एप्रिल 2025 रोजी रामनवमीच्या दिवशी संपेल. या दिवशी देवीच्या भव्य पूजेसोबतच कन्यापूजनाचा विधी देखील केला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार नवरात्र ही दुर्गा देवीचे आशीर्वाद घेण्याची संधी आहे, म्हणून भाविक 9 दिवस देवीची पूजा करण्यासोबत उपवासही ठेवतात. या काळात नवरात्रीचा उपवास नेहमीच अष्टमी आणि नवमी तिथीला मुलींच्या पूजेसह सोडला जातो. पण यावर्षी अष्टमी नवमी तिथीबाबत भाविकांमध्ये संभ्रम आहे. अशा परिस्थितीत या व्हिडिओमध्ये त्याचा योग्य तारखा जाणून घेऊयात. यावेळी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी 4 एप्रिल 2025 रोजी रात्री 8:12 सुरू होईल आणि ही तारीख 5 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 7:26 संपेल. उदय तिथीनुसार अष्टमी शनिवार 5 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाईल. अशा परिस्थितीत अष्टमी तिथीला मुलींची पूजा करणारे लोक या दिवशी मुलींना जेवण देऊ शकतात. तर नवमी तिथी कधी? यावर्षी नवमी तिथी 5 एप्रिल रोजी संध्याकाळी 7:26 सुरू होईल. ते 6 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 7:22 संपेल. अशा परिस्थितीत रामनवमी 6 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाईल. या तारखेला तुम्ही मुलींची पूजा करून उपवास सोडू शकता. अष्टमीला मुलींची पूजा करण्यासाठी योग्य वेळ ही ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:35 ते 5:21 असणार आहे. सकाळी आणि संध्याकाळी सकाळी 4:58 ते सकाळी 6:07 असणार आहे. अभिजित मुहूर्त सकाळी 11:59 ते दुपारी 12:49 असणार आहे. मंडळी, नवरात्रीच्या काळात Kanya pujan किंवा कंचक पूजन खूप महत्त्वाचे मानले जाते. मान्यतेनुसार मुलीची पूजा केल्याने तुमचे व्रत पूर्ण होते आणि तुम्हाला दुर्गा देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. या पूजेसाठी 7, 9 किंवा 11 मुलींना आमंत्रित केले जाते आणि त्यांना जेवण दिले जाते. याशिवाय त्यांना काही भेटवस्तू आणि दक्षिणा देखील दिल्या जातात. सर्वप्रथम आमंत्रित मुलींचे पाय स्वच्छ पाण्याने धुवावे आणि त्यांना आसनावर बसवा. यानंतर सर्व मुलींना कुंकू आणि अक्षत तिलक लावा. आता या मुलींना आईच्या ओढणीने झाका आणि त्यांना जेवण वाढा. मुलींना प्रसाद म्हणून हलवा, पुरी आणि हरभरा द्या. तुमच्या घरी येणाऱ्या मुलींना तुम्ही नारळ भेट म्हणून देऊ शकता. विशेषतः हे लक्षात ठेवा की मुलींना दिले जाणारे अन्न पूर्णपणे सात्विक असावे. तुम्ही मुलींना बांगड्या, बिंदी, लाल रंग, पेन्सिल, कॉपी, बॅग इत्यादी सारख्या अभ्यास साहित्यही देऊ शकता. यासोबतच कन्या पूजनानंतर मुलींना दक्षिणा म्हणून काही पैसे द्या. या सर्व गोष्टी दिल्याने माता राणी प्रसन्न होतात आणि तुम्हाला कन्या पूजनाचा पूर्ण लाभ मिळतो.
मुलींना कधीही घरातून रिकाम्या हाताने पाठवू नये. मुलींना घराबाहेर पाठवण्यापूर्वी त्यांचे पाय स्पर्श करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. देवीचे गुणगान करत मुलींना आदराने निरोप द्या. मुलींना निरोप दिल्यानंतर लगेच घर स्वच्छ करू नये हे विशेषतः लक्षात ठेवा. मंडळी, चैत्र नवरात्रीचा उपवास हा 6 एप्रिल रोजी संध्याकाळी 7:22 नंतरच सोडला जाईल. या वेळेपर्यंत नवमी तिथी संपली असेल. नवरात्रीचा उपवास सोडण्यापूर्वी कन्या भोजन आणि हवन करा. त्याशिवाय उपवासाचे पुण्यफळ मिळत नाही. उपवास कसा सोडावा तर नवव्या दिवशी देवी दुर्गेची विधीनुसार पूजा करा आणि देवीला अन्न अर्पण करा. कन्यापूजन आणि हवन करा. मुलींचे पाय स्पर्श करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. नवव्या दिवशी देवी दुर्गाला महाप्रसाद अर्पण करून उपवास सोडणे सर्वात योग्य आहे. नवरात्रीचा उपवास नवमी तिथी संपल्यानंतरच सोडावा. पारणाच्या वेळी सात्विक अन्न, हलके अन्न खा. मीठ थेट सेवन करू नका. हलवा, मालपुवा खाणे योग्य राहील. यानंतर तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण केलेली पुरी आणि भाजी खाऊ शकता. या दिवशी कन्यापूजन सकाळी किंवा दुपारी करावे. ज्या घरात कलश स्थापनेच्या दिवशी जव पेरले गेले होते तिथे दुसऱ्या दिवशी ते नदीत वाहून द्यावे. मंडळी, यावेळी पंचमीची तारीख कमी होत चालली आहे, त्यामुळे अष्टमी आणि नवमी तिथीचा योगायोग एकत्र घडत आहे. अशा प्रकारे 5 एप्रिल रोजी चैत्र नवरात्रीच्या अष्टमी तिथीची पूजा केली जाईल आणि त्याच दिवशी कन्यापूजन देखील केले जाईल. मंडळी, नवरात्रीच्या या शुभ काळामध्ये तामसिक अन्न सेवन करू नये. घरात दारू, तंबाखू आणि मांसाहारी पदार्थ आणू नका. नखे, केस आणि दाढी काढणे टाळावे. 9 दिवस जेवणात मोहरी आणि तीळ खाऊ नका. उपवासाच्या वेळी सेंधव मिठाचे सेवन करा. चामड्यापासून बनवलेल्या वस्तू देखील वापरू नयेत. नवरात्रीत काळे कपडे घालू नका. खोटे बोलू नका किंवा कोणाशीही गैरवर्तन करू नका. नवरात्रीत घराच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. मंडळी, कन्यापूजन करताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की मुलींचे वय हे 2 ते 10 वर्षाच्या दरम्यान असावे आणि त्यांची संख्या कमीत कमी 9 असावी आणि एक मुलगा देखील असावा, जे हनुमानजींचे एक रूप मानले जाते. ज्याप्रमाणे भैरवाशिवाय देवीची पूजा पूर्ण होत नाही, त्याचप्रमाणे कन्यापूजनाच्या वेळी मुलाला जेवू घालणे खूप महत्त्वाचे आहे. मंडळी, 2 वर्षांच्या मुलीलाही कुमारी मानले जाते, तर 3 वर्षांच्या मुलीला त्रिमूर्तीचे रूप मानले जाते. त्रिमूर्ती म्हणजे दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे रूप. 4 वर्षांच्या मुलीला कल्याणी मानले जाते. 5 वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हणतात. 6 वर्षाच्या मुलीला माता कालिकेचे रूप मानले जाते. 7 वर्षाच्या मुलीला चंडिका माता मानले जाते. 8 वर्षांच्या मुलीला शांभवी म्हणतात. 9 वर्षाच्या मुलीला दुर्गेचे रूप मानले जाते आणि 10 वर्षांच्या मुलीला सुभद्रा म्हणतात. अशा प्रकारे कन्यापूजन केल्यास देवी दुर्गेचा आशीर्वाद आपल्या आणि आपल्या कुटुंबावर सदैव टिकून राहील.